नमस्कार, Rashmi Borkar रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मच्छी करलीचं कालवण. आता करली ही गावावरून आणलेली आहे आणि अशा पद्धतीचं आपल्याला कालवण करायचं आहे. तर पाहूया रेसिपीकडे वळण्याआधी किती मच्छीला दाटपणा आणि किती काय आहे ते सगळं मी तुम्हाला अगदी पद्धतशीर दाखवते, नक्की स्किप न करता पहा. हे बघा, करलीची मच्छी आणलेली आहे गावावरून. करलीची मच्छी कापताना एक विशिष्ट पद्धतीने त्यांनी कापून दिलेलं आहे. त्यामध्ये घरचा मसाला घातलेला आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकलेला आहे. आता आपण त्यामध्ये मीठ चवीप्रमाणे टाकायचं आहे. थोडं कमीच टाका कारण आपल्याला कालवणामध्ये पण पुन्हा टाकायचं आहे. आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आणि हे डोकं आहे, असे डोक्याचे तुकडे आपण कालवणामध्ये घेऊ शकतो. आणि हा शेपटीकडचा भाग आहे. आणि मध्ये 2-3 अशा पीस मी पोटगळीच्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे असंच ठेवून द्यायचं. आता आपण वळूया वाटणाकडे. तो मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, त्यामध्ये ओल्या नारळाचं पाव कप, जसं तुम्हाला दाटपणा असेल ना, हवा असेल ना, त्याप्रमाणे पाव कप मी ओलं खोबरं घेतलेलं आहे खाऊन. आणि घरचा मसाला 2 चमचा टाकलेला आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मसाल्याची क्वांटिटी टाकू शकता. आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. 7 लसणीच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आणि पाणी घ्यायचं आहे. आणि आपण आता वाटायला लागूया. मिक्सरमध्ये आधी न पाणी टाकता आपण बारीक करून घेऊया. आणि त्यानंतर जसा तुम्हाला पाणी हवं असेल, तुमचं मिक्सर ज्या पद्धतीने चालत असेल त्याप्रमाणे पाणी टाका आणि गंधासारखं एकदम बारीक करून घ्या. म्हणजे दाटपणा एवढा छान येतो की वाटण दिसत नाही, म्हणजे खोबरं वगैरे वेगळं दिसत नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेलं आहे. आता वळूया कालवणाला फोडणी टाकायची. तर फोडणीसाठी भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल पण बेताचंच घ्यायचं आहे, जास्त टाकू नका. आणि हे जे मिक्स मी वाटण केलेलं आहे ते करलीवर टाकलेलं आहे. आता ह्याच्यासाठी तुम्ही म्हणाल चमच्याने का करते, तर मिक्सरला पुन्हा मला हात लावायचा आहे, हाताने धुवायचं आहे, ते खराब होऊ नये मिक्सरचं भांडं. आम्ही असं मच्छीचं हात मिक्सरला लावत नाही म्हणून मी चमच्याने मिक्स केलं आहे. आता हे बघा, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये 7-8 लसणीच्या पाकळ्या ठेचलेल्या आणि चिमूटभर मेथी घेतलेली आहे. मेथीचा एक सुगंध असतो ना कालवणाला, तो खूप छान असतो. सुरुवातीला मेथी टाकली आणि ती थोडीशी ब्राऊन झाली की लगेचच त्यामध्ये लसूण टाकूया. आता लसूण पण थोडीशी लाल झाली की लगेचच आपण हे जे मॅरिनेट केलेलं आहे मसाला लावून ते सगळं असं टाकायचं आणि त्यावर लगेचच झाकण ठेवायचं, म्हणजे फोडणी आपली बाहेर जायला नको आणि जे मच्छी आपण टाकलेली आहे त्याला सगळा वास मस्तपैकी आला पाहिजे म्हणून असं. आणि आता आपण मिक्सरचं भांड्याला जो मसाला लागलेला आहे तो धुवून घेऊया. झाकणाला सुद्धा लागलेला असतो, मग ते पण घ्यायचं, म्हणजे आपलं वेस्ट होणार नाही. अशा पद्धतीने सर्व चोळून चोळून मिक्सरचं भांड्याचं सगळं मसाला काढून घेऊया. आता हे वाफ दिलेली आहे ना, ती 5 मिनटं झाकण तसंच ठेवलेलं आहे मी, कारण तो मुरला पाहिजे. फोडणी आपली त्यात मुरली ना की मच्छीला जो सुगंध येतो मच्छीच्या कालवणाला तो खूप छान असतो. हे बघा, हे पाणी असं घेतलं आहे. आता आपण झाकण काढूया. हे बघा किती छान मुरलेली आहे आणि इतका घमघमाट सुटलेला आहे, काय सांगू तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने हलक्या हाताने ढवळून घ्या. आणि आता वेळ आलेली आहे आपल्याला पाणी वाढवायची. तुम्हाला जर असंच खायचं असेल तर असंही खाऊ शकता, असं हरकत नाही आहे. पण मला हे भातासोबत आणि भाकरीसोबत खायचं असल्यामुळे मी ह्याच्यात आता पाणी वाढवणार आहे. आता हे पाणी वाढवलेलं आहे, ह्याच्यात पण आपण ढवळून बघायचं आहे हलक्या हाताने, म्हणजे दाटपणा जसा आपल्याला हवा असेल ना त्या पद्धतीने आपण पाणी वाढवून घ्यायचं आहे. हसू नका, ही अशी पद्धत माझ्या आजीची असते, तीच आम्हाला लागलेली आहे, वळण लागलेलं आहे, तर तो वळण ना निघत नाही लहानपणापासून असंच, म्हणजे टाकायचं नाही हो कुठलं काही. हे बघा, अशा पद्धतीने पाणी वाढवलं आहे आणि हे बघा दाटपणा पाहायचा आणि त्याप्रमाणे पाणी वाढवायचं. आणि आता चमचा काढायचा, कारण चमचा गरम होतो, आणि चांगली उकळी येऊन द्यायची. एक थोडीशी उकळी आली ना की लगेचच त्यामध्ये कोकम घेतलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ. आपण आधी मच्छीला मीठ लावलेलं होतं हे लक्षात घेऊन मीठ वाढवायचे. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं मिक्स करायचं जरासं आणि चांगली एक सणकून उकळी आली पाहिजे. हे बघा, म्हणजे ह्याचे कातडं दिसतं आपल्याला शिजत आलेलं. अशा पद्धतीने शिजलं की आपल्याला आता अजून एकदा 2 मिनटं ठेवून द्यायचं तसंच छान, म्हणजे सगळं मस्त एकदम. हे बघा, ही मच्छीची तुकडी आहे ना, ती वरती करून बघायची आपल्याला, एक वेगळ्या पद्धतीचं शिजलेलं दिसतं मच्छी, बाव शिजलेला असतो. गॅस बंद केलेला आहे आणि आता त्यावर सजवण्यासाठी कोथिंबीर टाकलेली आहे. वाटणात तर आपण कोथिंबीर घेतलेलीच आहे, पण हे सजवण्यासाठी म्हणजे कसं दिसायला खूप छान दिसते. कालवण झालेलं आहे. कालवणासोबत ह्या बघा भाकऱ्या आणलेल्या आहेत आणि भातसुद्धा केलेला आहे. नीलची मला खूप आठवण येते. आता आपण करूया गार्निशिंग. प्लेटमध्ये सजवायचं कसं ते तुम्हाला दाखवते. प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मच्छीचे एक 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 करून पीस मी ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपण मासे खातो ते मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर पण करा. हां, साधी सोपी आहे एकदम आणि खूप टेस्टी होणारी आहे. आणि ही लसूण आहे ना, तीसुद्धा तुम्ही खा, कारण आपल्या आरोग्याला लसूण खूप छान असते, चांगली असते. आणि पूर्ण व्हिडिओ माझी पाहिल्याबद्दल मनस्वी धन्यवाद, कारण पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय माझ्या काही टिप्स आहेत तेही तुम्हाला लक्षात येणार नाही, म्हणून मी व्यवस्थित अगदी सांगितलेलं आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसह आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. बघा, मस्त प्लेट आपली सजलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सांगते, करली मच्छी ही काटेरी असते. हां, सावकाश अगदी तनमन धन एकत्र करून खायची सुरुवात करा आणि मस्त आनंद घ्या आणि खूप पोटभर खा आणि हेल्दी राहा.